अजून बांगड्या घ्यायच्या आहेत ना कोमल देशमुख.
सगळा गडबड होऊन जाईल. काय सगळं कार्यक्रम तिलाच बघायचं ना सगळं. हा, बघितलं. किती झाले बाळा? हा, बरोबर बरोबर.
तर आता आम्ही आलेलो आहे गावाला. डायरेक्टली सकाळी ब्लॉग स्टार्ट केला आणि ना आता आम्ही करणार इथं डेकोरेशन, म्हणजे आम्ही इथे ठेवणार आणि त्याच्या भोवती.
पहिले करा, नंतर आंघोळ करा. नक्की काय करू आम्ही?
काय करू यार? तर आम्ही ना आंघोळ नाही केली अजून, जे आहे ते खरं सांगते का. तर हे बोलतात ना, आंघोळ नंतर करा, आधी डेकोरेशन करून घ्या. म्हणून आम्ही ते डेकोरेशन करतो, मग आंघोळ करतो. साडीमध्ये तर आपण खाली वापरू शकत नाही.
आम्हाला माहितच
तर रात्री आम्ही 2 वाजता पोहोचलो, झोपलो आणि आता लगेच उठलो. झेंडूची. तर बघा, आमचा दादा पण आलाय.
मला माहिती आहे काय गरजेचं आहे. कॅलेंडर आहे काय यावर्षी?
तर डेकोरेशन ना हाफ झालेलं आहे आणि गाणी स्टार्ट आहे, त्याच्यामुळे ना जास्त काय आम्हाला करता येत नाहीये, बट आम्ही म्युझिक वरती टाकायचा प्रयत्न करू, पूर्ण तुम्हाला डेकोरेशन दाखवायचा प्रयत्न करू. तर चला चहा पिऊन घेऊयात.
टी ब्रेक झालाय आमचा. ए थांब.
आवाज मीडियमच ठेव जरा, बरं वाटतं. बस आवाज कमीच ठेव बाबू जरा.
बोल.
तर आता आम्ही अर्ध्यापेक्षा जास्त केलेले आहे आणि प्रेक्षक बसलेले आहेत.
इथं वरती बंगल्यात लगीन घरी.
आमंत्रण सांगून आलाय फक्त. आणि बाबू बघा उठलाय, बाबू खातोय नाश्ता. आणि ना एवढं रिस्की झालं ना आता की बाबू ना खाली उतरतोय, आता काहीच समजत नाही काय करावं, लक्ष द्यावं का काय करावं.
काय बोलतोय? वन्स मोर.
Oh my
येऊ काय?
बघू, लक्ष ठेवलंय तरी आम्ही तसं.
God.
आणि तिथे वय
ते वन्स.
तर काय एसकेने डेकोरेशन केलं. सकाळी मी आता उठलो, बघतो एकदम मस्तपैकी झालेलं आहे.
ए पत्रिका भेटलं का शुभम?
आता मंदिरात चाललोय.
आणि ते टोपी दिली होती तुला डोक्यात, तुला डोक्यात झाला टोपी.
आता इथे ओटी भरतात आहेत सवासण्यांची, ओटी भरतात आहेत आणि जेवण झालेलं आहे यांचं.
मावशी ना ओटी होती. ही आमची मावशी, ही एक मावशी आणि ही कलवरी.
हा मस्त एकदम गोरे आहेत ते. ए मम्मी ताट काढ साईडला, ताट काढ, थांब. ए साईडला उभे राहा मग तुम्ही साईडला. हा व्हिडिओ काढते गांडोला यांना. ओके चलो, मस्त आले, मस्त आले. कुठेच पहिले
शेट उठलेला आहे आणि आता कुठे चाललोय की आपण?
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये पत्रिका ठेवायला खाली आपल्या सोमेश्वरच्या. आणि मग तिथून नैवेद्य दाखवायचं आहे काळूबाईला. काळूबाईचं मंदिर तुम्ही नाही बघितलं ना, असं डोंगरामध्ये खाली?
नाही.
तुम्ही आले तिकडे कधी?
आलेलो आलेलो. एकदम पहिले.
त्याच्या उतरून आलं तर डोंगराच्या एकदम खाली छोटंसं मंदिर आहे.
हा, तिकडे पुढे पुढे.
हा तिथे ओटी भरायला आलते का तुम्ही?
हा.
हा बरोबर, तिथे जायचं. हे लोक जातील वाटतं, मम्मी आणि ते लोक. आणि आम्ही मस्त एकदम मेहंदीच बोलते, रांगोळी वगैरे डन केली. नंतर कपडे घातले, आंघोळ केली, कारण एकदा कपडे घातले ना जमणार नव्हतं आम्हाला ते म्हणून. आणि ह्याचं वेगळंच चाललंय बाबा लग्नाचं. मला एवढं टेन्शन आलं, असं वाटतं कपडे घेऊ का नको, का घालू का नको, कारण ना ह्याचं एवढं डेंजर मस्ती चालू झाली ना आता. बघा वळवळ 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 वळवळ, उठल्यापासून नाचतोय तो. त्याचं म्हणणं का गाडीतच नाही बसायचं त्याला, नुसतं खेळायचंय खाली. काय होतंय बाबू? नाचो.
म्हणजे मीच गायब आहे सगळीकडे.
लग्नाची पत्रिका ठेवायला आलेलो आहे.
अरे नाही नाही, राहू दे.
तर चला जाऊया आतमध्ये.
मंदिराचं जरा काम चालू केलंय, लय भारी केलं मी.
मस्त गेलाय वरती कलर, असं वाटतंय साऊथ इंडियन टेम्पल आहे.
हा, हे पूर्ण पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी म्हणजे बांधलेलं मंदिर आहे हे.
ओ हो, नाईस.
एक मंदिर आणि रामेश्वराचं, हे सोमेश्वराचं आहे, तिकडे रामेश्वराचं.
एक सिल्वर मंदिर आहे, गोल्डन मंदिर आहे.
हा, त्यावेळेस बोलायचं रात्रीचे म्हणजे मंदिर बांधायचे ना पांडव, पहाट झाली का निघून जायचे.
बाबू काय?
निघून जायचे आणि
मग 5 वाजे पहाटे 4 वाजता, 4 का 5 वाजेपर्यंत हे मंदिर आणि ते मंदिर पूर्ण केलं होतं.
कसं बनवलं असेल का रे काका? इथे कलर करायलाच किती टाइम लागतो आपल्याला.
बघ ना, दगडांवर दगड आहे, त्याच्यामध्ये सिमेंट नाही कुठे, काहीच नाही.
राहून दे. हा ना,
सगळं जुन्या दगडांमध्ये मूर्तींचं कोरीव बांधकाम केलेलं आहे.
काम आहे
ते पांडवच करू शकतो तेवढं.
भारी. बाबूचं बघा आमचं काय आहे. बाबू मंदिर बघायचंय ना, चला मंदिरात जायचंय, जय बाप्पा बघायला चला. आंबा बघ, आंबा हे बघ इथे, आंबा हे बघ इथे, जय बाप्पा जय बाप्पा हे बघ इथे.
मस्त लागलंय.
चलो सोमेश्वर महाराज की
जय.
हेच
नको राम घ्या. चला तर आता आलो आम्ही खंडोबा देवाला पत्रिका द्यायला आणि हे फर्स्ट टाइम आली मी. चला बाबूची एंट्री फर्स्ट. चलो
जय मल्हार. तुझा हात पिवळा आला.
आपण न्यायचं असतं का ते?
सगळे नाही फोडायचे, बाकीच्या बायका आहेत.
Hello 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 hello.
ए सावकाश, गेम नाही खेळायचे आपल्याला.
Boot नको, मूड बघतोय.
गुड्डे तिकडं बघ कसं फोडले. गडबड नको करू, सावकाश कर. नाही गरज कसं नाही जमायचं. तू नाही माझी तुला नातीला लाडू ठेवताय नीट फोड ग. अजून तिला तिराचं लग्न करायचंय, शिकू द्या पोरीला माझ्या.
कुणाला तुम्ही ते स्पीकर चालू करा ना.
अरे लाईट गेली खरं.
दोन करायचे ना? दोन लागेल का इथं? मोहिनी, किसकाचं पण आण म्हटलं. ज्वारी आणि इथंच करावं लागणार आहे तुम्हाला, तिकडे कोण करणार आहे? जात इथं सगळं इथं.
नाही, पण हे गाणं झालं की
हा, उलटा पकड, उजव्या हाताने फोड. हा हा, बस, फोड हळूहळू. कर.
एवढी तू एकटी.
एवढं एकच चार वेळेस फोड. फोड. मला जेवायला देत नाही तुला. फोड.
राग काढ सगळा.
घे अजून एक, अजून एक घे. ते नंतर कर. हा, पाच फोड साईडला हो. दे सावकाश, ते काय गेम नाही खेळायचे आपल्याला इथं.
काय प्रेम आहे. ए कपल. हे कोण आहे? आवाज नाही येणार, फक्त बघायचं. गाणी आहेत ना. मामी नीट वाढाव. वहिनी वहिनी वहिनी, व्हिडिओ मध्ये आहेत तुम्ही एकदम. हळू हळू हळू.
सुपारी मस्त आहे ती, सात वस्तू.
खोबरं नाही, खोबऱ्याचा तुकडा नाही, खोबरं नाही. पोरं तिथं काय तार पडायचं, पोराला येतंय का?
ठमकुनी वाजत आहे.
हे आडवं का उभं?
स्केलीला कोणाचा तरी राग काढत होते तिकडे. कोणाचा राग काढत होता?
तुमचाच काढलाय, तुमचाच काढलाय.
माझा काढला काय? खरं ना? झाला बोलू का झाला?
खाली लक्ष दे स्वरा त्याच्यावर, खाऊ नको तू त्याला, खाली खात बसलाय.
बोला.
जमलं ना मला?
सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग, हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा. याला माझ्या बाळा ग, याला माझ्या हळद लागली. डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका सराईत वावरा वावरा. डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा. कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा. डावण्या कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभच्या लग्नाचा. डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा. डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभमच्या, हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा. डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा. डावना कुटीला सुगंध सुटीला डावण्याचा हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा, हिसका दळीत ग शुभमच्या लग्नाचा. डावना.
सर्च केवढे येत आहेत गुगल वरती मारलं.
आली आली, थोडेसेच भरले. अजून मागण्या घ्यायच्या आहेत ना नंतर घेते. कोमल देशमुख.
तर आता मी जळून आलेली. बाबू बघा इकडे. तर नवरदेव बसलाय जेवायला.
काढला का व्हिडिओ? व्हिडिओ काढला.
हे चल बांगड्या भरायला. चल तिकडे. काकी बोलवते, चल.
यांचं फोडतो.
चल बांगड्या भरायला.
करायचं नाही काय? हा? मला स्किप करायचं नाही.
ना असं असं होईल ना, असं मग कुठे आपला नवरदेव?
हा. बरं.
आलेलो आम्ही आपल्या मंदिरामध्ये आणि मस्तपैकी दंगाचा कार्यक्रम झालेला आहे. आता डीजेचा प्रोग्राम आहे. तो म्हणजे आमचा भाऊ आहे, तो पोलीस भरती झालाय मुंबई पोलीसमध्ये. तर समोर बोर्ड लावला, दाखवते मी. तर त्याच्यासाठी सन्मानसाठी डीजे बोलवलंय आणि सत्कार करणार आहे. आता तो प्रोग्राम आहे. आणि मग घरी जाऊन पण नाचायचं आणि इथे पण नाचायचं. आता फक्त नाचायचं.
हा,
हो हा, आपली गाडी गेली. गेली कुठे गेली बाबा? गाडी दाखवते मला. कुठे आपली गाडी?
गेली गाडी तिकडे, गाडी
तू बरोबर ओळखतोय. माझी मुंडी अशी करून अशी केली आणि सांगतोय.
गेली.
ही लाईट बघ किती मस्त लावली बॉम्ब. भारी केलं रात्री, भारी वाटेल मंदिर.
हम्म.
त्या मंदिराचं चालू झालं मस्त वाटतं. काका आहे.
पुढे झाला मस्त प्रोग्राम सर्व. आणि आता जरासं चाललो एक राऊंड मारायला, बाबूला झोपायचं आहे आणि ते रांजणगावच्या इकडे जाऊ जरासं. आज संडे आहे तर बोललो व्हेज खाऊन बोर झालो आहे. काल पण व्हेज शनिवार, त्याच्या अगोदर शुक्रवार पण व्हेज, आणि मला नॉनव्हेज लागतोच बॉडीला. सो मी बोललो चला आता पटकन जाऊ नॉनव्हेज खाऊ जरासं हॉटेलमध्ये, मग येऊन बाबूला झोपू. मी, चिव चिव, खुशी आणि इसके आम्ही सर्वजण चाललो आहे, जेवण करू. शुभमचा पोट फुल आहे. शुभमचा बाबा इथे आला तर त्याच्या मित्रांसोबत जाऊन आलाय, जेवण बिवण करून आला. तर आता आपण जाऊया आपला. सो सकाळून बोलायच नाही वाटलं ब्लॉगमध्ये, कारण का ना काय झालं का बँजो चालू होता, गाणे चालू होता आणि मला हे प्रोग्राम मी फर्स्ट टाइम बघत होतो लाईफमध्ये. कारण का काय रे बाबू, काय झालं? आई आलाय काय शरू?
शिशी केली आम्ही.
अरे ले ले शिशी केली, वासला रे वासला.
<laughs> दीदी नाही घालायची आपल्याला, हागी घालायची बाबू. कशाला ते? काय ते? काय ते?
चड्डी.
बोला बघ काहीतरी बाबा.
ते बघ. इथे थांब.
एकच आहे लास्ट तो. बाबू, पप्पाची गाडी कशी करते? अशी करते. तू किती डान्स केला सांग जरा एकदा, किती डान्स केला? एवढा डान्स केला तुम्ही?
कसे केला बाबू तू? दाखव. नाचून दाखव.
हा?
नाचून दाखव. काय रे?
अरे तुझ्या नाही कामाचं बच्चू, काही घ्यायचं नाही, दे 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 करतो.
हा, थांब थांब थांब, आपल्याला घालू दे याच्यात. बोर जायची ना, फिरायला जायची ना बाबू.
आता आम्ही फायनली हॉटेलवर आलो आणि काय बोलतो मगाशी मी गाडीमध्ये, सो मी ही म्हणजे ही परंपरा आपल्याकडे पण असतात म्हणजे, तर आमच्यामध्ये असं मी पहिल्यांदा बघितलं, कारण का मी जास्त करून गावाला जायचंच नाही. आमचे मामा मामा भरपूर जण गावाला, तर दादा लग्न टायमाला पत्रिका वाटायला, तेव्हा तुम्हाला मी दाखवणार आहे ते म्हणजे आमच्या आईंच्या आईंची आई जिवंत आहे अजून, 108 वर्ष झाले ती जिवंत आहे. म्हणजे त्यांची समजा तुम्ही विचार करा, मुरवाडला आहे तर पत्रिका द्यायला जाऊ ना, तेव्हा आपण आजींना भेटूया आमच्या. आणि ब्लॉग काय नीट काढताना आला, काढला कसा तरी, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि नंतर मग कंटिन्यू करू आपण. आता पहिले जेवण करून घेऊया. पटकन ऑर्डर दिली कारण 12च्या आतमध्ये पहिले जेवण करायला लागेल, नंतर उपास लागेल परत. So let's go. SK बाबूला दूध पाच गाडीत बसली आहे. नंतर लय भारी केलं एसकेला, लय भारी हॉटेल आवडेल, एक नंबर आहे. पिंक केलं पूर्ण पिंक आणि पिंक एकदम बेस्ट आहे. एसकेची बात करू आपण. एवढा भारी हॉटेल आहे, खुश होईल आता पिंक पिंक.
रिएक्शन घ्यायचं ना.
बघ काय आलं, बोल ना बोल ना. हा, आता
हा ना, मस्त वाटतं एकदम पिंक. इथे असे कपडे घालून लय अफसोस होतोय.
बाबू झोपला गाईस, फायला बाबू झोपला आमचा.
घरी ना त्याला झोपवलं ना आणि एकदा गाडीमध्ये ना आणि घरी स्पीकर पण चालू होतो.
गाडीमध्ये झोपायची सवय लागली, एसी मध्ये एक राऊंड मारायचा. हे मस्त ना, छोटीसा एक राऊंड मारायचा, झोपतो आता. 4-5 किलोमीटर डिझेल वाया घालवायचा.
पण ही सवय पण चांगली ना.
हा, म्हणजे रोज मी कंपल्सरी लागेलच मग.
रोज कसं भिजवायचं त्याला?